ॲक्च्युली सगळे कपडे प्रेस करायला घेतले होते पाच वाजता आणि आता वाजलेले आहे सव्वा सहा. सव्वा तास लागला मला, कारण कॉटनचे कपडे होते आणि खूप असे घडी पडलेले होते, खूप असं म्हणतात चुरगळ. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे पावणे बारा. आज खूप उशीर झाला घरातला आवरायला आणि आज हे वॉश पण करायचा होता, देवपूजा, मग तेव्हा ना खूप उशीर होतो. आणि मला अशा मध्ये नंतर कमेंट्स पण येतात, तू रोज देवपूजा करत नाही का? तर मी रोजच देवपूजा करते, पण जेव्हा मला असं खूप मंदिरातलं सगळं आवरायचं असेल, मंदिर वगैरे सगळं पुसून वगैरे ते सगळं डीप क्लीन करायचं असेल, तर त्यात तेव्हा मला ना खूप वेळ लागतो. म्हणून मग मी नेहमी म्हणते आज खूप उशीर झाला असं. आणि आज बनवणार आहे जेवणामध्ये मी पावभाजी. तर खूप दिवस झाले पावभाजी बनवली नव्हती आणि पावसुद्धा मी घेऊन आले होते. आणि परीला तर आता सुट्ट्या लागलेल्या आहे, बेला येईल आज. तिची टू टाइम स्कूल आहे, आज फॉरेस्टला जाणार होते. फॉरेस्टचे जे कपडे आहेत ते ऑलरेडी घालून गेली होती. आणि पटकन आता भाज्या वगैरे कुकरमध्ये लावते आणि पावभाजी कशी पटकन होते, काही एवढा वेळ लागत नाही. आणि मी खूप वेळेस पावभाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि मी या अगोदर हे पण सांगितलं, बटर न यूज करता मी तूप यूज करते, तुपाचा वेगळाच फ्लेवर असतो. आणि घरगुती असं तूप वगैरे तेच वापरत असते सगळ्या गोष्टींमध्ये, मी बटर असं वापरतच नाही. एवढ्या तीन वर्षामध्ये तुम्ही बघितलं असेल. तर आजचं वातावरण छान आहे, ऊन पडलेलं आहे. थोड्या वेळात उन्हातसुद्धा उभी होती, पंधरा वीस मिनटं, जास्त नाही, कारण की आत्ता ऊन आलं, सकाळी तर असं ढगाळलेलंच वातावरण होतं. तर चला पटकन आता मी पावभाजी बनवते, जेवण करते. तर भारतात जायचं आहे तर खूप सारे असे कपडे काढून ठेवलेले आहेत, तर ते कशासाठी, तर ते तुम्हाला मी तसं दाखवेन. चला किचनमध्ये आले मी आणि सगळ्या भाज्या कुकरमध्ये लावल्या आणि बघते तर धने पावडर पण संपली होती आणि गरम मसाला पण संपला होता. तर घाईघाई आता मी गरम मसालासुद्धा बनवलेला आहे आणि धने पावडरसुद्धा बनवलेली आहे. धने पावडर पण मी घरातच बनवते आणि गरम मसाला आहे तो पण घरातच बनवते मी. आणि प्रमाण त्याचं ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. आणि या अगोदर गरम मसाल्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केली आणि गेल्या चार पाच वर्षापासून घरातच गरम मसाला बनवते मी. म्हणजे गरम गरम मसाल्याचा जो फ्लेवर येतो ना तो खूप छान येतो भाज्यांमध्ये. बाहेरून कसं रेडीमेड आणतो आपण आणि खूप दिव इथे तर इथे स्पेशली गरम मसाला मिळतो, पण तो खूप दिवसाचा असतो आणि असा फ्लेवर वगैरे काहीच राहत नाही त्यामध्ये. म्हणून चला मग आता पटकन कांदा वगैरे चिरून घेते मी, लसूण आल्याची पेस्टसुद्धा करायची ते करते. पावभाजी झालेली आहे हे बघा, आणि त्याच्यावर ना मी पनीर छान ग्रेट केलेलं आहे. इथे कांदा, लिंबू आणि हे पाव. हे पाव आहे ना यावेळेस थोडे वेगळे आणले, एकदम छोटे छोटे. आणि मोस्टली इथे जेव्हा असा वडापाव वगैरे सर्व करायचा असेल, इथे इंडियन स्ट्रीट फूड वगैरे असतं, तर वडापावच्या सोबत हाच पाव यूज करतात. तर मनोजने विचार केला का यावेळेस ना आपण हे पाव ट्राय करू, कारण की हे जे पाव आहे थोडेसे थोडेसे हलकेसे गोड गोड लागतात. बघूया आता पावभाजीसोबत कसे लागतात, कारण की वडापावसोबत तर ते थोडंसं टेस्ट ॲडजस्ट होते. चला आता आम्ही जेवण करतो, एक वाजलेला आहे. सर्वांचं जेवण झालं. पावभाजी मस्त झाली होती, खूप दिवसानंतर बनवली होती. आणि पनीर छान ग्रेट केलं होतं, त्यामुळे मग अजून चांगली टेस्ट येत होती. बेला पण जेवली, तिचं पटकन आवरलं आणि तिला सोडून आले स्कूलला. आणि आता टीचरने मेसेज केला होता कॅबसुद्धा असू द्या, तर मग कॅबसुद्धा दिलेली आहे सोबत. आणि सकाळी फॉरेस्टला गेले होते आणि परीचं पण जेवण झालं आणि ती काहीतरी ना अशी क्रिएटिव्हिटी करत बसते. सकाळी पण काहीतरी बनवत होती, आता पण काहीतरी चालू आहे तिचं. तर बिझी आहे, पण एवढी एक चांगली गोष्ट आहे का मोबाईल घेत नाही हातात किंवा कंटिन्यू असं टी व्हीच बघत बसते असं पण नाही आहे. ती तर तिच्या रूममध्ये ती ना काही ना काही असं बघत असते किंवा काही ना काही खेळत असते टॉयजसोबत किंवा असं ब्रेसलेट वगैरे बनवत असते. तर ती गोष्ट मला चांगली वाटली ॲटलिस्ट. नाही तर मग आता सुट्टी असते तर मग कधी कधी काय होतं, मोबाईल जास्त बघणं होतं किंवा कार्टूनच बघत बसतील, तर या गोष्टी होत नाही जास्त. तर मग ती एक चांगली गोष्ट आहे. आणि भरपूर जण मला आहे ना हा एक प्रश्न विचारतात का तुझ्या आजूबाजूला कोणते कोणते लोकं राहतात. तर मी थोडा वेळ सांगेन माझ्या आजूबाजूला कोणते कोणते लोकं राहतात आणि आमची आणि त्यांची ओळख आहे का नाही किंवा आम्ही बोलतो का नाही, हे या रिलेटेड खूप सारे असे प्रश्न येतात. किंवा कोमलताई तू जेव्हा पण असा काही स्वयंपाक वगैरे बनवते तर मग ते देते का तू का किंवा त्या लोकांना खायला आवडतं का, तर या रिलेटेड ना अगोदर ना खूप असे विचारायचे. तर मी तेव्हा तेव्हा ना फक्त कमेंट्सद्वारे मी उत्तर द्यायचे. तर आज मी तुम्हाला सांगेन आमच्या बाजूला कोण कोण राहतं. आणि तुम्हाला कपड्यांच्या बाबतीतसुद्धा मी सांगितलं का मला मी कपडे काढून ठेवलेले आहे, आपले जेवढे ट्रेडिशनल ड्रे ड्रेसेस आहे ते काढून ठेवलेले आहे. तर ते मला आहे ना व्यवस्थित असे प्रेस करून ठेवायचे आहे आणि पूर्ण मोठी बॅग भरून मी ना त्या म्हणजे त्या बॅग मोठी बॅग भरून मी सगळे कपडे काढून ठेवलेले आहे. तर चला आता थोडा वेळ तुम्हाला सांगते आणि वरती जाते, ते बाकीचं आवरते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. मी गार्डनमध्ये आले आणि जॅकेट वगैरे घातलं कारण की हलकीशी थंडी आहे. आणि जे जे कमेंट्स आले होते तर म्हटलं चला आता त्यावर बोलते. खूप सारे असे कमेंट्स यायचे का कोमलताई तुझ्या घराजवळ कोणत्या कोणत्या देशाचे लोकं राहतात, तर प्लीज आमच्यासोबत शेअर कर आणि तू आपलं इंडियन फूड त्यांना दिलेलं आहे का ट्राय करण्यासाठी.
तर मी आणि
तर माझ्या आजूबाजूला वेगवेगळ्या देशातील लोकं राहतात आणि त्या सगळ्यांमध्ये आपलं फक्त एकच घर असं आहे जे भारतीय घर आहे. आता माझ्या डाव्या साईडला जे अंकल आंटी राहतात तर ते लक्झमबर्गी लक्झमबर्गचे पण आहे आणि फ्रान्सचे पण आहे. म्हणजे ज्या आंटी आहे त्या लक्झमबर्गचे आहे आणि ते अंकल आहे ते फ्रान्सचे आहे. त्यांचं लग्न होऊन तीस वर्ष झाली आणि ते इथेच राहत आहे या घरामध्ये. आणि उजव्या साईडला जे घर आहे तर ते नायजेरियाचे लोक आहेत, ते आता जस्ट नवीनच आलेले आहे. त्यांनी ते हे घर घेतलं आणि त्यांच्या अगोदर जे लोक राहायचे ते पोर्तुगीज होते. आणि ओरिजिनली हे नायजे नायजेरियाचे जरी असले पण ते ऑस्ट्रियाला राहायचे आणि त्याच्या बाजूचं जे घर आहे त्या साईडचं तर तिथे पण पोर्तुगीज लोकं राहतात. आणि या घराच्या बाजूला जे घर आहे त्यांच्या त्या साईडला लोकंसुद्धा पोर्तुगीज लोकं आहे. आणि लक्झमबर्गमध्ये सेवन्टी पर्सेंट लोकं हे पोर्तुगीज लोकं आहे, कामानिमित्त इथे येतात. आणि भारतीय फूड दिला आहे का ट्राय करण्यासाठी, तर मागे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, त्यांना मी चहा दिला होता, तर त्यांना आपला इंडियन टी खूप आवडला होता. आणि दिवाळीचं फराळ पण मी त्यांना दिलेला आहे, दिवाळीचे जे मिठाई वगैरे असतात ते सुद्धा मी त्यांना खूपदा दिलेलं आहे. फक्त एवढंच आहे का ते मी व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं, कारण काय होतं तर आपल्या इथे कसं सगळ्या गोष्टी इझी असतात व्हिडिओ शूट वगैरे करायला, पण इथे ना थोडं डिफिकल्ट असतं.
सगळ्याच ठिकाणी नाही म्हणणार, पण असं डायरेक्ट ना नेबरला काही द्यायचं आहे तर शूट वगैरे करणं किंवा सगळेजण आहे ना कम्फर्टेबल नसतात. मोस्टली इथे लोक कॅमेरा कॉन्शियस असतात, तर त्यामुळे आम्ही ते व्हिडिओमध्ये दाखवत नाही. पण कॅमेरा नसतो, नॉर्मली आम्ही त्यांच्यासोबत गप्पा मारतो. परत ह्या पण कमेंट्स येतात का तुम्ही गप्पा मारत नाही का, किंवा त्यांच्याशी कधी ना आम्हाला बोलताना दिसत नाही. आम्ही बोलतो त्यांच्याशी, गप्पा मारतो. इवन परिबेलासुद्धा त्यांच्या गार्डनमध्ये अगोदर जायच्या, कारण की छोटे छोटे ससे आहे त्यांच्याकडे, तर ते पण व्हिडिओमध्ये मी एकदा दाखवलं होतं. आत्ता तर हे गार्डनमधलं आपण हे फेन्सिंग केलेलं आहे म्हणून हे उंच झालेलं आहे, पण अगोदर परिबेला ना इझिली तिकडे जायच्या आणि इझिली इथे यायच्या. तर त्यांच्या गार्डनमध्ये परिबेला बऱ्याच वेळेस गेलेले आहेत आणि ते सुद्धा मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. आणि ते अंकल आहे त्यांना परिबेला खूप आवडतात, म्हणजे लहान मुलं खूप आवडतात. जेव्हा पण ईस्टर असतं त्या परिबेलासाठी ते खूप सारे चॉकलेट्स देतात. तर चांगलं वाटतं त्यांच्याशी गप्पा मारायला गप्पा मारायला आणि परिबेला तर त्यांच्यासोबत गप्पा मारत असतात नेहमी. आणि या साईडला पण जे नवीन आता नेबर आलेले आहे त्यांच्यासोबत पण आम्ही खूप गप्पा मारतो. इवन गार्डनमध्ये पण होते काल ते, त्यांच्यासोबत मी गप्पा मारते. आणि ते नेबर तेच म्हणत होते का तुम्ही जेव्हा पण कुकिंग करतो करताना तर तेव्हा ना खूप छान असा सुगंध येतो जेवणाचा. तर आम आम्ही आणि माझ्या हजबंडना तेच बोलत असतो का इंडियन फूड खरंच खूप डिलिशियस असतं. त्यांनी सांगितलं की तीन चार वेळा त्यांनी इंडियन फूडसुद्धा ट्राय केलेलं आहे. तर ते असं ऐकते ना मी, तर खरंच मला खूप चांगलं वाटतं का आपल्या इंडियन फूडची एवढी तारीफ होते ते. तर मी त्यांना म्हटलं का कधी पॉसिबल झालं तर मी तुमच्यासाठी ना काहीतरी बनवेन जेवणामध्ये. तर त्या इतक्या खुश झाल्या, हो हो चालेल चालेल, मला नक्कीच आवडेल तुमच्या हाताचं खायला. तर कधी पॉसिबल झालं आणि ते जर कम्फर्टेबल असले व्हिडिओमध्ये तर मी नक्कीच दाखवणार त्यांनासुद्धा, आणि मी काय बनवते त्यांच्यासाठी तर हे पण तुम्हाला बघायला नक्कीच आवडणार. आणि ते कम्फर्टेबल असले तर मग मला तर मग काही टेन्शनच नाही, सगळं दाखवेन मी तसं. तर अशा असतात काही गोष्टी इथे. आणि समोरची जी पूर्ण लाईन आहे तिथे सगळे लक्झमबर्गिश लोकं राहतात आणि त्या सगळ्यांमध्ये आपलं भारतीय एकच घर आहे. तर या गोष्टी मला क्लिअर करायच्या होत्या, कारण की कधी कधी काय राहतं, नवीन सबस्क्रायबर्स असतात तर त्यांना काही गोष्टी माहिती नसतात, म्हणून मग ते कमेंट्स करतात. तर मला असं वाटतं ही थोडीफार जी माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचवावी. आणि आत्ता मी तयार झालेले आहे, मला बेलाला सुद्धा स्कूलला आणायला जायचं आहे, तर मी तिला घेऊन येते आणि बाकीच्या गोष्टी दाखवते. बेला इथे एक मिनटं, इथे इथे ना एक मिनटं. तर बेलाला जस्ट घ्यायला आली मी स्कूलला आणि बेलाच्या स्कूलजवळ हे एक चेरीचं झाड आहे आणि तुम्ही बघू शकता किती साऱ्या चेरी झालेल्या आहेत. हे बघ, एकदम रेड रेड कलरचे, पण एवढंच एक लांब आहे ते, हो ना बेला? आणि त्याच्यासोबत इथं पेरचं पण झाड आहे. काय बेला, चेरीच आहे ना? हो ना, चेरीच आहे ना. चला चला, आता वाजलेले आहे पावणे चार. बेला पळू नको.
एवढे सगळे तुम्हाला कपडे दिसत असेल तर ॲक्च्युली तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आम्ही भारतात जाणार आहे, तर जास्त दिवसासाठी जायचं आहे, त्यामुळे मी हे जे ड्रेसेस आहे अगोदरच काढून ठेवले होते. म्हणजे जेव्हा पण मी वॉर्डरोब वगैरे क्लीन कर करत होते ना, तुम्हाला जे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर हे ड्रेसेस फक्त एका पिशवीमध्ये मी भरून ठेवले होते, कारण की हे मला प्रेस करायचे आहे. आणि घरात वापरण्याचे जे कपडे आहे ते मी इथे ठेवलेले आहे, बाहेर जाण्याचे जे कपडे आहे ते मी इथे ठेवलेले आहे. आणि प्रेस करून घेऊन गेलं ना तर कसं इझी पडतं, पटकन मग असं बाहेर जायचं असेल तर मग पटकन मग ड्रेस काढला, घातला आणि निघालो. परत मग ते प्रेस करत बसायचं आणि तिथे कसं आहे ऑलरेडी खूप गडबड असते, खूप धावपळ असते, तर त्या गोष्टी व्हायला नको म्हणून. आणि या अगोदर मला खूप सारे कमेंट्स यायचे का कोमल तू एवढं सामान कशाला घेऊन जाते, नेहमी एवढे कपडे कशाला घेऊन जाते, अर्धे जे कपडे आहे ते तिथेच ठेवत जा, वापरण्याचे जे कपडे असतात तिथे, फक्त इथे जे तुम्हाला बाहेर जायचं आहे तेच कपडे घेऊन जात जा. पण नेहमी ते मी विसरून जायचे. पण आता मला लक्षात आलं, अरे माझ्यासाठी ना किती सारे कमेंट्स यायचे आणि मला किती लोक सांगायचे का परिबेलाचे पण कपडे अर्धे तिथेच ठेवत जा, तुझे कपडे अर्धे तिथेच ठेवत जा, म्हणजे तुम्हाला इथून सामान घेऊन जायला थोडं थोडंसं सोपं पडेल. कारण की जेव्हा जातो ना तेव्हा सामान जास्त असतं, तिथून येताना अजून जास्त सामान असतं. आणि मनोजचे ऑलरेडी कपडे भारतामध्ये आहे काही, म्हणून मग त्यांना खूप जास्त कपडे कॅरी करावं लागणार नाही. पण परिबेलाचे आणि माझे यावेळेस मी विचार केला का कपडे घेऊन जाऊन अर्धे कपडे तिथेच ठेव, फक्त हे जे वापरण्याचे कपडे आहेत ते मी भारतातच ठेवणार आहे. आणि हे कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर ते कपडे मी सोबत वाटलंच तर घेऊन येणार, कारण की इथे सुद्धा मला ड्रेसेस लागतात. काय आपलं इंडियन फेस्टिवल वगैरे असेल तर मग ड्रेसेसची गरज पडते, किंवा उपवास वगैरे असला तर मग अशा वेळेस कसं ड्रेसेस वगैरे घातलं ना तर तो फील सुद्धा येतो का आज उपवास आहे किंवा आज एखादा सण आहे, म्हणून मग ते नवीन जे कपडे आहेत ते मी घेऊन येणार, पण जे वापरायचे कपडे मी तिथेच ठेवणार. आणि हे कपडे मी आता प्रेस करून ठेवणार. एखाद्या साडीचा जो कवर असेल ना तर त्यामध्ये सगळे कपडे मी प्रेस करून ऑलरेडी ठेवणार आहे. आणि जेव्हा आपण पॅकिंग करतो तर कसं जागा पण कमी लागते आणि हे ड्रेसेस पण व्यवस्थित राहतात, अशा घड्या वगैरे पडत नाही. तर म्हणून म्हटलं चला व्हिडिओ सुद्धा स्टार्ट करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि माझ्यासारखे जे लोक आउट ऑफ कंट्री राहतात तर या गोष्टीला खरंच रिलेट करतील का खरंच कोमल एवढं सामान घेऊन जायला नको, अर्धे कपडे तिथेच ठेवले तर बरं पडेल. तर आता मी स्टँड घेऊन येते प्रेसचं आणि प्रेस वगैरे घेऊन येते, पटापट प्रेस करते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. हा जो ड्रेस आहे हा प्युअर कॉटनचा आहे. आताशी एकच ड्रेस प्रेस करून झाला, कारण की त्याला इतक्या घड्या पडल्या होत्या, झालेला आहे. आता हा दुसरा ड्रेस घेतलेला आहे मी, याला काही एवढ्या घड्या नाहीये. थोडंसं पाणी ना प्रेस करते मी.
ॲक्च्युली सगळे कपडे प्रेस करायला घेतले होते पाच वाजता आणि आता वाजलेले आहे सव्वा सहा. सव्वा तास लागला मला, आणि कॉटनचे कपडे होते आणि खूप असे घडी पडलेले होते, खूप असं म्हणतात चुरगळलेले असतात तसे होते. आणि तसे कपडे प्रेस करायला कसं थोडासा उशीर लागतो. आणि मी हे साडी कवर आणलेलं आहे, तर या साडी कवरमध्ये मी काय करणार आहे, एक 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 सगळे कपडे ठेवणार. आता म्हणजे सेटच करून ठेवलं, म्हणजे हा जो टॉप आहे, टॉप आणि पॅन्ट याच्यासोबतच ठेवेल मी. आणि त्याच्यानंतर हा ब्लू कलरचा ड्रेसचा सेट आहे तो इथे ठेवणार, म्हणजे सोबतच ठेवणार, म्हणजे कसं सापडणार पण एकदम. आणि हा जो ड्रेस आहे ब्लॅक कलरचा, हा फक्त मी परीच्या बर्थडेच्या दिवशी घातला होता, त्याच्यानंतर परत घालताच आला नाही. त्याच्या मागची, या ड्रेसच्या मागची जी नॉट आहे ती ॲक्च्युली ती तुटून गेली, तर त्यामुळे मला हा परत ड्रेस वेअर करताच आला नाही. आता इंडिया मला याच्यासाठीच घेऊन जाते का नॉट वगैरे लावून घेते मी. आणि त्याच्यावरची ही पॅन्ट आहे आणि ओढणी कुठे इथेच होती वाटतं ओढणी, मी बघते याच्यावरची ओढणी कुठे. नाही, याला ओढणी नाही, सॉरी याला ओढणी नाही या ड्रेसला, इथे ठेवते. आणि हा जो ड्रेस आहे हा पण एकदाच वेअर केलेला आहे, हा मी दुबईवरनं घेतला होता. हा ड्रेस मी बेलाच्या बर्थडेच्या दिवशी घातला होता. आणि एवढे सगळे कपडे बसून जाणार. आणि हा येलो कलरचा ऑलरेडी तुम्ही बघितलेला आहे, प्युअर कॉटनचा आहे. हा मी दोन वर्षापूर्वी घेतला होता आणि घालून झालेला आहे, म्हटलं यूज होईल, जमलं तर हा तिथेच ठेवून येईल मी. आणि हे नॉर्मल जे कुर्ते आहे, हा एक कुर्ता, हा एक रेड कलरचा एक कुर्ता आणि हा एक पिंक कलरचा कुर्ता, हे सोबतच ठेवते मी. आणि याच्यावरची दोन जे कुर्ते आहे त्याच्यावरची लेगिन्स आहे ती गोल्डन कलरची आहे आणि एक आहे त्याची ती रेड कलरची, तर मी सोबतच घेईन. बघा, हा पण एकदम छान असा प्रेस करून झालेला आहे ब्लू कलरचा. चला आता अशा पद्धतीने मी साडी कव्हरमध्ये सगळे ड्रेसेस ठेवून देते आणि मग नंतर बोलते तुमच्यासोबत. मग अशी चहा घेऊन झाला, जेव्हा मला कपडे प्रेस करायचे होते त्या अगोदरच, आणि मनोजच्या बॅक टू बॅक मीटिंग्स होत्या तीन ते सहा, मग त्यांना काही चहा घ्यायला यायला जमलं नाही म्हणून वरतीच मी चहा दिला, परीला पाठवलं होतं. आणि तुम्ही बघितलं सगळे कपडे मी साडी कव्हरमध्ये व्यवस्थित ठेवलेले आहे. आणि असं व्यवस्थित ठेवलं ना तर मग जास्त जागा पण लागत नाही ॲक्च्युली सुटकेसमध्ये. दुपारी मी पावभाजी तर बनवली होती, पण आता आहे ना मी राईसच बनवणार आहे, राईसमध्ये काहीतरी. तर परीला ॲक्च्युली आपला मसाले भात खूप आवडतो, तर तो मसाले भात कसं गरम मसाला आहे ना, गरम मसाला आपण कसं तेलात फोडणी देतो, तर तसं न करता मी काय करते, थोडा गरम मसाला घेते आणि मग थोडं लसूण आलं घेते आणि ते ग्राइंड करते. तर गरम मसाला, अख्खा गरम मसाल्याचा जो फ्लेवर आहे ना तो भातामध्ये पूर्ण असा पसरतो आणि त्यामुळे ना तो मसाले भात खूप फ्लेवरफुल होतो आणि खूप टेस्टीसुद्धा लागतो. तुम्हीसुद्धा तसंच करून बघा. नॉर्मल जी प्रोसिजर असते आपली मसाले भातची तर तशीच बनवा, फक्त गरम मसाले लसूण आल्याची पेस्ट सोबतच करा, तुम्हाला नक्की थोडासा डिफरन्स जाणवेल. आणि परी बेलाचं तर खेळणं चाललंय, बेलाच्या टू टाइम स्कूल होते, आता थोडा वेळ ती झोपणार.
तर आता पटकन मी बनवते आणि तिला जेवायला देते. ती एकदा जेवली तर कसं मग ती झोपून जाणार. आणि आता वाजलेले आहे बरोबर साडेसहा. खालचं तर सगळं आवरलं होतं हॉलमधलं वगैरे, परिबेलाने परत पसारा केला, खेळत होत्या त्या. आणि किचनचं थोडंफार राहिलेलं आहे ते करून घेते. आणि काय होतं, जेव्हा पण पॅकिंग करतो ना आपण, तर एवढ्या साऱ्या गोष्टी घ्यायच्या असतात ना, तर मग ते एका दिवसामध्ये खूप दमून जातो आणि पहाटे एवढं लवकर उठावं लागतं आणि मग ट्रॅव्हल वगैरे आणि झोप पण लागत नाही जेव्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला निघायचं असतं ना, तर आदल्या दिवशी मला तर अजिबात झोप येत नाही, मनोजला पण येत नाही. त्यामुळे आम्ही विचार केलेला आहे तीन चार दिवसा अगोदरपासूनच थोडी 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 पॅकिंग करायला सुरुवात करू, म्हणजे जास्त लोड येणार नाही पॅकिंग करायला. हो ना परी, एक्सायटेड?
हम्म. हम्म.
किती जास्त?
जास्त.
कोणत्या गोष्टीसाठी सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे तू?
उमा मामा आणि शैला मामा आपले काय ते पुणे पाणीपुरी घेऊन जायला.
पाणीपुरी. <laughs> ती गेल्याच्या नंतर पहिले पाणीपुरी आणि वडापाव, हो ना, ते तिचं मो आणि चाट, हां ते तिचं मोस्ट फेवरेट आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे.
आणि चाट.
तर जेव्हा पण असं बोलत असते ना, काय पॅकिंग करायची ना, ती एकदम वेगळ्याच एकदम दुनियेत असते, एकदम खुश असते, एकदम खुश असते ती. तर चला आता हे सगळं आवरून घेते मी आता. घराजवळ एक ग्रुप आला होता आणि ते म्युझिक प्ले करत होते आणि त्यांचा आवाज ऐकून परिबेला यांना एकदम बाहेर आले आणि त्यांना खूप भारी वाटत होतं. आणि ॲक्च्युली हे लोक पैसे जमा करतात चॅरिटीसाठी आणि परिबेला दाखवत होते आम्हाला का मम्मा बघ तिथे म्युझिक प्ले करताय. तर ते घराजवळ येत होते आणि परिबेला ऑलरेडी घरातून पैसे घेऊन आले होते आणि तुम्ही बघितलं असेल बेलाने पैसे दिले आणि त्यांच्यामधले काही लोक परिबेलासोबत गप्पा मारत होते.
Mercy.
तर त्यांच्यामधली एक लेडी होती, ती थांबली आणि त्यांच्या ग्रुपला सांगितलं का या दोन मुलींसाठी आपण म्युझिक प्ले करूया.
Mercy.
जेवण झालं आमचं सर्वांचं आणि युरो कप चालू आहे. तुम्हाला मी दाखवलं होतं जेव्हा मूवी बघायला गेले होते मी, तर तिथे ना खूप सारी गर्दी होती आणि सगळीकडे स्क्रीनिंग वगैरे होती फुटबॉल मॅचेसची. जसं आपल्या भारतामध्ये पण मॅचेस असतात तर कसं असं जागोजागी खूप गर्दी असते आणि मग आपण जिंकतो किंवा सिक्स आणि फोर मारल्यावर कसं एकदम आपण ओरडतो, तर तसंच तिथे सुद्धा चालू होतं सेम अगदी. तर म्हणून मी तुम्हाला म्हटलं होतं आपल्या इथं जसं क्रिकेट फेमस आहे तर इथे या लोकांमध्ये असं फुटबॉल फेमस आहे, खूप क्रेज आहे या लोकांमध्ये. आणि उद्या खूप इंटरेस्टिंग ठिकाणी आम्ही जाणार आहोत आणि आम्ही विचार केला सॅटर्डे आहे, तर मग अशा ठिकाणी जाऊ का जेणेकरून परिबेलाला पण बघायला आवडेल आणि त्या दोघींना सुद्धा माहिती मिळेल. तर असं आम्ही नेहमी ना शोधत असतो जागा, म्हणजे कसं तुम्हाला पण इन्फॉर्मेशन देता येईल आणि युरोपमध्ये किती वेगवेगळ्या गोष्टी आहे किंवा कोणत्या गोष्टी दाखवण्यासारख्या आहे, कोणत्या गोष्टीमध्ये मी इन्फॉर्मेशन देऊ शकते, तर त्या गोष्टी मी नेहमी बघत असते. आणि खूप इंटरेस्टिंग प्लेस आम्हाला दिसलेली आहे, तर ती तिथे आम्ही उद्या जाणार आहोत. कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार. पण मला असं वाटतं वीकमध्ये एकदा जरी असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवला तर तुम्हाला सुद्धा बघायला चांगला वाटेल. डेली मी असं बाहेर जाऊन व्हिडिओ शूट नाही करू शकत, डेली मी बाहेर जाऊन असं इन्फॉर्मेटिव्ह इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज नाही बनवू शकत. इन्फॉर्मेशन तर मी नेहमी तुम्हाला देत असते, पण असं प्रत्येक वेळेस बाहेर जाणं पॉसिबल होत नाही. मग जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करते. आणि याच्या व्यतिरिक्त पण अजून मला खूप सारे असे प्रश्न येतात का कोमल लक्झमबर्गमध्ये कोणती युनिव्हर्सिटी आहे किंवा बाकीच्या गोष्टी आमच्यासोबत शेअर कर, तर त्या गोष्टीसुद्धा मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आपले जे इंडियन स्टुडंट आहे ते सुद्धा त्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकतात. आणि लक्झमबर्गबद्दल तर मी नेहमी तुमच्यासोबत काही ना काही गोष्टी शेअर करत असते. पण एवढंच आहे. आता उद्या सॅटर्डे आहे, तर सॅटर्डेच्या दिवशी आणि संडेच्या दिवशी कसं थोडं उशिरा उठतो आम्ही, पण उद्या लवकर उठावं लागणार कारण की लांब जायचं आहे. तर लांब जायचं असलं तर कसं कसं थोडंसं अगोदर निघालं तर बरं पडतं, कारण की ट्रॅफिक वगैरे खूप असते. तर उद्यासाठी परिबेला स्पेशली खूप एक्सायटेड आहे, कारण की ती प्लेस आम्ही ती त्यांना दाखवली का आपल्याला इथे इथं जायचं आहे, तर दोघी खुश आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ, तुम्ही बघितला. आणि मी सगळे माझे जेवढे पण ड्रेसेस आहे व्यवस्थित ठेवलेले आहे, ते एक काम माझं कमी झालं वेळेवर. अगं असं काय करते, वेळेवर करायचं म्हटलं का ॲक्च्युली खूप जीवावर येतं, कारण की ऑलरेडी एवढं सगळं करायचं असतं आणि छोट्या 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 गोष्टी घ्यायच्या असतात जेव्हा जास्त दिवस जर जायचं असतं, म्हणजे स्किन केअरचं, कपड्यांचं, परिबेलाचे जास्त माझ्यापेक्षा आणि मनोजपेक्षा तर जास्त परिबेलाचे जास्त कपडे असणार आहे, तर ती ते घरात घालण्यासाठी, अगेन मग बाहेर जाण्यासाठी जे कपडे आहेत ते मला दोघे दोघींचे वेगवेगळे काढून ठेवावं लागणार. तर असा आहे, असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन काळजी. You love it.
Bye.